नमस्कार, आपण पाहत आहोत लोकदक्ष मराठी न्यूज.
काय मागण्या नेमक्या आपल्या?
नमस्कार, मी महेश गोंड, प्रहार दिव्यांग क्रांती संघटना जळगाव जिल्हा उपाध्यक्ष. माननीय आदरणीय आमचे बच्चूभाऊ कडू साहेब, अमरावती मोझरी या ठिकाणी जे दिव्यांग बांधवांचा आणि शेतकरी मजदूरांचा जे मागणी आहे, कर्जमाफ व्हायला पाहिजे आणि दिव्यांगांना 6,000 रुपये मानधन मिळालाच पाहिजे, म्हणून आमच्या जळगाव जिल्हा कार्यकर्ता सर्व मिळून आम्ही आज या ठिकाणी कलेक्टर ऑफिससमोर निवेदन देत आहोत. आमच्या पूर्ण जळगाव जिल्ह्याचे पाठिंबा बच्चूभाऊंशी आहे आणि आम्ही जे आमचे जे माननीय आदरणीय बच्चूभाऊ कडू साहेब यांची जे मागणी आहे की दिव्यांग बांधवांना 6,000 रुपये मानधन मिळाला पाहिजे, कारण आजच्या एवढा महागाईच्या जमान्यामध्ये 6,000 रुपये, 1500 रुपये त्यांचा उदरनिवारण होत नाही, म्हणून आमचे बच्चू भाऊ दिव्यांगांसाठी 6,000 रुपये मागणी केलेली आहे. तो ही मुद्दा एकदम परफेक्ट आहे. आणि आमचे शेतकरी जे घाम पाडू पाडू कष्ट करतात, दिवसभर ते शेतात असतात, पावसा काय उन्हाळा काय त्यांना फरक पडत नाही. देशाचा गोरगरीब जनतेसाठी ते अन्न उगवतात आणि जगण्याची एक संधी मिळवून देतात. तो अशा कष्टकरी किसानला कर्जमाफ व्हायलाच पाहिजे, हाच आमचा सर्व मुद्दा आहे. आणि आज आम्ही या ठिकाणी सर्व कार्यकर्ता मिळून, प्रहार संघटनाचे कार्यकर्ता मिळून आम्ही बच्चू भाऊंना पाठिंबा देतोय. प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचा, प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचा. दिव्यांगांना दिव्यांग हम तुम्हारे साथ है.
हम तुम्हारे साथ हैं. तुम आगे बढ़ो.
दिव्यांगांना मानधन 6,000 रुपये मिळालाच पाहिजे. शेतकरी बांधवांना कर्ज माफ शेतकरी दिव्यांग बांधवांना कर्ज माफ
झालेच पाहिजे. झालेच पाहिजे.